जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आयुष्यात काही क्षण असे असतात की आपण कितीही सावध असलो तरी संकट अचानक आपल्यासमोर येतं. पण श्रद्धा, विश्वास आणि देवाची कृपा असेल तर त्या संकटातून आपण सुखरूप बाहेर पडतो. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेली एक खरी घटना सांगणार आहे, जी माझ्या संपूर्ण कुटुंबासाठी चमत्कारापेक्षा कमी नाही. काही दिवसांपूर्वी आम्ही इंदूरला गेलो होतो. तिथे छप्पन भोग नावाचं प्रसिद्ध ठिकाण आहे, जेवायला खूप लोक जातात. आम्ही संपूर्ण कुटुंब तिथे गेलो, आनंदाने जेवण केलं, हसत खेळत वेळ घालवला. रात्र झाली होती. आम्ही ई रिक्षात बसून घरी परतत होतो. हवेत थोडा गारवा होता, सगळं अगदी सुरळीत चाललं होतं. अचानक कुठून तरी एक स्कॉर्पिओ गाडी प्रचंड वेगाने आली आणि धाडकन आमच्या ई रिक्षाला इतकी जोराची धडक दिली की रिक्षाची दोन्ही चाके निघून गेली. क्षणभर आम्हाला काहीच समजलं नाही. कानात फक्त धडाम आवाज घुमला. लोकांची आरडाओरड सुरू झाली. माझं हृदय जोरजोराने धडधडत होतं. या धडकेत माझ्या आईच्या हाताला एवढा जोराचा मार बसला की हाताचं फ्रॅक्चर झालं. पुतण्याच्या कपाळाला धक्का बसला, माझा चष्मा फुटला, पण देवाची कृपा म्हणून डोळा मात्र वाचला. आम्ही सर्वजण थोडे हादरलो होतो, पण सगळ्यात मोठा दिलासा म्हणजे जीवावर कोणतीही आघात झाला नाही. माझ्या आईची एक सवय आहे, ती घरातून बाहेर पडताना नेहमी देवाच्या पायाला नमन करते. ती नेहमी म्हणते, घरातून निघताना देवाचं नाव घ्यायचं, मग तोच रक्षण करतो. त्या दिवशी देखील घरातून निघण्याआधी आम्ही स्वामी समर्थ माऊलींना नमन केलं होतं. त्या क्षणी मला आईच्या त्या शिकवणीची खरी ताकद समजली. असा भीषण अपघात तरी देखील आम्ही संपूर्ण कुटुंब सुखरूप आहोत. हा फक्त योगायोग नाही, हा स्वामी समर्थ माऊलींचा आशीर्वाद आहे. जर माऊलींची कृपा नसती तर त्या रात्री काय घडलं असतं याची कल्पनाही करवत नाही. माझ्या आईच्या श्रद्धेमुळे आणि स्वामी समर्थ माऊलींच्या आशीर्वादामुळे आमचं कुटुंब आज सुरक्षित आहे. माऊली, तुमची कृपा असंच कायम आमच्यावर राहू दे. जय जय स्वामी समर्थ.